Rahaupdatenews.
दहा लाखांची मागणी केली, पाच लाख देण्याचे ठरले. दोन लाखांची लाच घेताना खाजगी पंटर जेरबंद. बहाळ तालुका चाळीसगाव सरपंच लिपिकासह तिघांच्या विरोधात गुन्हा. शेतजमिनीबाबत ग्रामपंचायतकडून कोर्ट कचेऱ्यांचा त्रास न होऊ देण्याच्या मोबदल्यात बहाळ ग्रामपंचायतीच्या सरपंच व लिपिकानं दीड हजार चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून द्यावा लागेल किंवा दहा लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. यावेळी तडजोडी अंती पाच लाख रुपये ठरले. त्यापैकी पहिला हप्ता म्हणून दोन लाख रुपयांची लाच खाजगी इसमाच्या हस्ते स्वीकारताना धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं गुरुवारी दुपारी रंगेहात पकडले. या कारवाईनं चाळीसगाव तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बहाळ येथील सरपंच राजेंद्र महादू मोरे यांच्यासह ग्रामपंचायत लिपिक शांताराम तुकाराम बोरसे व खाजगी इसम सुरेश सोनू ठेंगे अशा तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, रुपाली खांडवी यांच्यासह पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.